Good evening student. चला तर आज आपण शिकणार आहे भाषा अभ्यास. हा विभाग चौथा येतो आपल्या महाराष्ट्र बोर्डच्या इयत्ता दहावीच्या मराठीच्या विभागामध्ये आणि हा पूर्ण बोर्डमध्ये विचारला जातो 16 मार्क्ससाठी. ह्या दोन विभागामध्ये विभागलेला आहे, अ आणि आ. तर चला प्रश्न चौथा म्हणून हा येतो, त्यातला अ विभाग आपण बघूया, जो की पूर्ण 8 मार्क्सला येतो. यामध्ये अ 1, अ 2 आणि अ 3 असे एकूण 3 प्रश्न असतात. जो पहिला प्रश्न असतो तो समास या विभागावर आधारित असतो. यामध्ये तुम्हाला वाक्य दिलेले असतील, शब्द दिलेले असतील, त्याचा समास कोणता आहे हे तुम्हाला ओळखावं लागेल, किंवा इकडनं समाजाची नावं आणि इकडनं शब्द दिलेले असतील त्यांच्या काय लावायच्या असतील, जोड्या तुम्हाला लावाव्या लागेल, किंवा असा कुठलाही समास या विषयावर आधारित तुम्हाला प्रश्न येतील, जे किती मार्क्ससाठी येतील तुम्हाला 2 मार्क्ससाठी. त्यानंतर दुसरा जो प्रश्न येईल व्याकरणमध्ये, भाषा अभ्यासमध्ये तुम्हाला शब्दसिद्धीबद्दल येईल. शब्दसिद्धी काय असते, कसं शब्दसिद्धी आहे, कोणती आहे, कसं राहणार आहे, अशा शब्दसिद्धीशी रिलेटेड तुम्हाला प्रश्न येईल 2 मार्क्ससाठी. त्यानंतर या विभागातला शेवटचा प्रश्न येईल तुम्हाला वाक्यप्रचारावर. याच्यामध्ये पहा तुम्हाला काय असतील, 4 वाक्यप्रकार दिलेले असतील आणि त्याच्यामध्ये सोडवावं किती लागेल, 2. म्हणजे एका वाक्यप्रचाराला इथं किती मार्क्स आहेत, 2, कारण आपल्याला पूर्ण टोटल मार्क्ससाठी किती आलेला आहे, 4, 2 सोडवावं लागतात, म्हणजे एका वाक्यप्रचाराला 2 मार्क, असे 2ला 4 मार्क्स इथे टोटल होऊन जातात. मग पहा त्याच्यामध्ये त्यांनी कशाला मार्क्स दिलेला असतो, इथे प्रश्न असतो की वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून त्याचा वाक्यात उपयोग करा. तर जेव्हा आपण वाक्यप्रचाराचा अर्थ सांगतो त्या अर्थाला किती मार्क्स, 1 मार्क, आणि जेव्हा त्याचा वाक्यात उपयोग करू तेव्हा त्याला किती मार्क्स, 1 मार्क, असे एकूण 4 मार्क्ससाठी हा प्रश्न येतो. शब्दसिद्धीवर 2 मार्क्ससाठी आणि समासावर 2 मार्क्ससाठी, म्हणजे 4 2 6 2 8 असा हा विभाग अ पूर्ण 8 मार्कासाठी येतो. यावर कसे प्रश्न येतात, काय आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे, चला तर आपण आता विभाग बघूया आ. चला तर आपण बघूया विभाग आ. विभाग आ मध्ये तुम्हाला पहिला प्रश्न येतो शब्दसंपत्तीवरती, जो की 2 मार्क्ससाठी येतो. त्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द विचारले जाऊ शकतात किंवा विरुद्धार्थी शब्द विचारले जाऊ शकतात, किंवा एकदा एखाद्या वाक्याचे शब्दाचे वचन बदला किंवा वचन ओळखा, म्हणजे तो एक वचन आहे, अनेक वचन आहे, एक वचन दिलेले असेल तर अनेक वचन करा. विरुद्धार्थी शब्द 2 किंवा 4 लिहायला येऊ शकतात, समानार्थी शब्दही. या तीनपैकी तुम्हाला काहीही किती मार्क्ससाठी, 2 मार्क्ससाठी विचारल्या जाऊ शकते. आणि शब्दसंपत्तीमध्येच तुम्हाला शब्दसमूहासाठी एक शब्द विचारला जाऊ शकतो. जसं महान असं राष्ट्र, शब्दांचा समूह आहे ना, 2-3 शब्द आले ना, ज्याला आपण एका शब्दात समाप्त करू शकतो, महाराष्ट्र. म्हणजे आपण शब्दसमूहासाठी काय वापरला, एक शब्द. अशा प्रकारचे तुम्हाला उदाहरणं येतील. आपण याची प्रॅक्टिस करूया, आपल्या सिरीजमध्ये घेऊया. तर हा कितीला येतो, एका मार्क्ससाठी. त्यानंतर शब्दातील अक्षरांपासून 2 अर्थपूर्ण शब्द तयार करा. तुम्ही कोणतेही शब्द घेऊ शकता आणि त्याच्यापासून तुम्हाला किती शब्द तयार करायचे आहे, 2 असे अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहे. हे पण 1 मार्क्ससाठी येतो. जसं राजनगरी हा शब्द आहे ना, यापासून 2 शब्द तुम्ही तयार करू शकता. कसं, नगरी हा एक शब्द तयार होऊ शकते, राज शब्द तयार होऊ शकते, नग शब्द तयार होऊ शकते. असे तुम्हाला किती तयार करायचे आहे, 2, की ज्याचा काय असला पाहिजे, अर्थपूर्ण असला पाहिजे. हा 1 मार्क्ससाठी तुम्हाला येतो. त्यानंतर यातला घटक येतो R2मध्ये लेखन नियमानुसार अचूक शब्द. यामध्ये तुम्हाला काय करायला असेल, एखादा शब्द अचूक लिहायला सांगितलेला असेल किंवा तुम्हाला 3-4 शब्द दिलेले असतील, त्यापैकी कुठला शब्द अचूक आहे. म्हणजे इथं काय केलेलं असेल, एखाद्याला पहिली विलांटी असेल तर दुसरी दिलेली असेल, दुसरी असेल तर पहिली दिलेली असेल, उकारामध्ये चूक असेल. म्हणजे जो शब्द आपण व्यवस्थित आपले लेखन नियम सांगतात तसा त्यातला कुठला शब्द हे आपल्याला ओळखायचं असेल किंवा त्या चूक शब्दाला काय करायचं असेल, अचूक करायचं असेल, हे तुम्हाला 2 मार्क्ससाठी येतात. त्याच्यामध्ये जवळपास 4 शब्द तुम्हाला करेक्ट करावे लागतात, अचूक करावे लागतात. योग्य विरामचिन्हे लावा. आता विरामचिन्हे सगळ्यांना माहीत आहे, माहीत आहेत ना, कॉमा, फुल स्टॉप म्हणजे आपण ज्याला म्हणतो पूर्णविराम, अल्पविराम, उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नार्थक चिन्ह, यापैकी असे जे चिन्ह आहे त्यांचा वापर कसा करावा, योग्य वापर, ते तुम्हाला विचारलेला जाईल. तुम्हाला वाक्य दिलेलं असेल त्याच्यात तुम्हाला विरामचिन्ह लावायला सांगतील किंवा ऑलरेडी विरामचिन्ह लावून दिलेले असतील ते कसे करायला सांगतील, तुम्हाला करेक्ट करायला सांगतील. आणि लास्ट आहे याच्यातलं, हे तुम्हाला 1 मार्क्ससाठी येऊन जाईल विरामचिन्हांचा. आणि शेवटचा आहे प्रचलित मराठी शब्द लिहावं लागेल तुम्हाला. म्हणजे तुम्हाला इथं एक इंग्रजी भाषेचे 2 शब्द दिलेले असतील अर्ध्या अर्ध्या मार्क्ससाठी, म्हणजे हा टोटल कितीला दिलेला असेल, 1 मार्क्सला तुम्हाला येणार. यामध्ये तुम्हाला तिथं लिहावं लागणार आहे. जसं आपण लिहितो ना बॉल, असा शब्द तुम्हाला दिलेला असेल, BLL ball. काय दिलेला असेल, BALL ball. ठीक आहे. आणि त्याला मराठीत काय म्हणतात मग, चेंडू, असं आपल्याला लिहावं लागणार आहे. म्हणजे आपण या शब्दासाठी आपला प्रचलित मराठी भाषेतील शब्द काय आहे इथं वापरला. हे एक्झाम्पल आहे. अशा प्रकारचे तुम्हाला वर्ड येतील. किती येतील, 2 येतील अर्ध्या अर्ध्या मार्क्ससाठी. ठीक आहे. अशा प्रकारचा हा विभाग होता. बघा, हे 1 मार्क्ससाठी, हे 1 मार्क्ससाठी झाले 2, हे 2 मार्क्ससाठी झाले 4, 5, 6 आणि 7, 8. म्हणजे हा विभाग पण पूर्ण किती मार्क्सला येत आहे, 8. म्हणजे प्रश्न अ, चौथ्यामधला आणि प्रश्न आ मिळून पूर्ण किती होऊन राहिले? 16 मार्क्स. म्हणजे आपला भाषा अभ्यास असा 16 मार्क्स आहे. तर या 16साठी आपण 16 व्हिडिओ करू आणि पूर्ण तुम्हाला मी एक्सप्लेन करते. तुम्ही ते जर फॉलो केलं तर निश्चित तुम्हाला 16पैकी 16 मिळण्याचा चान्स आहे किंवा 12 ते 13 मार्क्स तुम्हाला सहज मिळतील. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. टिल then अभ्यास करत राहा आणि काही प्रॉब्लेम असली तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी नक्कीच तो सोडवण्याचा प्रयत्न करेन.